मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला आधाराची आवश्यकता असते. जेव्हाही आपल्या मनाच्या विरोधी परिस्थिती निर्माण होते किंवा खूप सारे संकट एकाच वेळी आपल्यावरती येतात, आपण वीस, पंचवीस या तीस वर्ष वयोगटातले असलो की नक्कीच आपल्याला वाटते की आपल्याला कुटुंबाचा आधार मिळायला पाहिजे, कुटुंबातील सदस्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे, आपल्याला प्रेम द्यायला पाहिजे, आधार द्यायला पाहिजे, अवतीभोवतीच्या लोकांनी सुद्धा आपल्याला आधार द्यायला पाहिजे असे वाटत असते. पण जेव्हाही घरात आपण वावरतो तर वडीलधारी व्यक्ती या बरेचदा काही समस्यांमुळे खूप कमी वेळेमध्ये मरण पावतात आणि जेव्हाही आधार देणारे व्यक्ती मरण पावतात तर नक्कीच आपल्यावर खूप मोठा पहाड कोसळल्यासारखे वाटत असते. आणि अशा संकटमय स्थितीमधून आपण बाहेर कसे पडायचे, या निराशेमधून, ताणतणावाच्या, दुःखाच्या, संकटाच्या स्थितीमधून बाहेर कसे पडायचे, तर यावर आपल्याला काही उपाय दिसत नाही. तर मित्रांनो, आपल्यावरही अशीच परिस्थिती निर्माण झालेली असेल, कोणीही आपल्याला आधारात्मक वाटत नसेल तर हा विचार त्यावेळी आपल्या कामात येऊ शकतो. मित्रांनो, नक्कीच आपण दुसऱ्यांचा आधार कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला ते कितपत आधार देऊ शकतात आणि किती दिवस आधार देऊ शकतात मित्रांनो, निरंतर नाही. म्हणून हा विचार केला पाहिजे की मीच माझा आधार आता मला व्हायचा आहे. आणि असा विचार जेव्हाही आपण करतो तर आपल्यामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते, नवीन शक्ती निर्माण होते. मित्रांनो, प्रयोग करून बघा. जेव्हाही विचार करतो आपण की माझ्या अवतीभोवती आधार देणारे कोणीच नाही आणि आता मला उठून उभे व्हायचे आहे, माझाच मला आधार व्हायचे आहे, तर आपण खंबीर होतो. आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते, शक्ती निर्माण होते, आपणच आपल्याला प्रेरणा देत असतो, आपल्यातच खूप चांगली शक्ती निर्माण होत असते. आणि असा विचार जेव्हाही वारंवार आपण करतो तर नक्कीच आपण उठून उभे होतो.
परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण तयार होतो. आणि अशा पद्धतीने वारंवार केलेले विचार प्रत्येक शरीरामधल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोचतात आणि त्या पेशीसुद्धा सक्रिय होऊन एक चांगली शक्ती आणि ऊर्जा निर्माण होत असते. आणि यातूनच या विचाराच्या वारंवार विचाराच्या तरंगातून आपणच आपल्यासाठी खंबीर आधार होऊ शकतो. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण विचार करणे शिकलो पाहिजे. अशाच पद्धतीने जीवनाला बघणे आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, नीटपणे आपण हे विचार ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.